मस्त असे दिंड आपले उकडलेलेच आहेत आणि एक थोडा वेळ गॅस बंद करून ठेवला होता आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त असे तयारच झालेले आहेत. तर बघा, बघू शकता मस्त एकदम छान उकडलेले गेले. एक लय पाचच मिनिटात ही दिंड आपले छान असे उकडले गेलेले आहेत. तर तुम्ही याला कशासोबत पण खाऊ शकता. थोडीशी तुपाची गावरान गावरान तुपाची थोडीशी टाकून जरी खाल्ला ना तर एकदम मस्त खायला लागतात. आणि थोडे मी गुळाचे बनवलेले आहेत, थोडेसे आपले खोबऱ्याचे आणि गुळाचे बनवलेले आहेत आणि थोडे मी फक्त गुळाचे बनवलेले आहेत. तर बघू शकता किती छान झालेलेच आहेत. हे बघा मस्त असे खायला एकदम किती छान आहे ते बघा. आणि खोबऱ्याचे आणि गुळाचे पण खायला एकदम छान लागतात. तर नक्की तुम्हाला असं समजा पोळ्या करायच्या नसतील पण देवाला निवद करायचं आहे तर तुम्ही असं बनवू शकता, एकदम छान होतात. आता बघू शकता हे बघा, हे गुळ घालून बनवलेले आहे. तर गुळाचे तर इतके छान होतात ना, हे बघा बघू शकता एकदम छान असे रसरशीत होतात गुळाचे. आपल्या गुळ खो हे पुरणापेक्षा आणि ह्या सारणापेक्षा तर गुळाचे एकदम छान लागतात. हे बघा असा गुळाचा पाक होतो आणि मस्त खायला एकदम छान लागतात. ह्याच्यावर थोडंसं तूप टाकलं ना एकदम छान अशी ह्याची टेस्ट येते. तर नक्की तुम्ही सुद्धा असे दिंड ह्या वेळेस नागपंचमीला बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवड नमस्ते Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो मस्त असा पाऊस सुरू झालेलाच आहे आणि आषाढ महिना सुद्धा सुरू झाला की मस्त गोडाधोडाचे दिवस सुरूच होतात. आषाढ महिन्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या असतात त्या गव्हाच्या कापण्या, गुळाच्या कापण्या कापण्या होतात की नाही तोपर्यंत सो सुरू होतो आपला श्रावण महिना. श्रावण महिन्यात बी भरपूर सणवार, आता इथून पुढं दिवाळीपर्यंत आपले भरपूर सण सुरू असतात. म्हणून आपल्या घरात काही ना काही गोडाधोडाचं म्हणजे प्रत्येक वेळेस बनलं जातंच. तशाच प्रकारे आता श्रावण सुरू झालेला आहे. आता येणार आहे ती आपली नागपंचमी. तर नागपंचमी विशेष मी बनवणार आहे, मस्त पारंपरिक रेसिपी आहे आणि प्रत्येक घरामध्ये ही बनवलीच जाते. नैवेद्य सुद्धा देवाला त्याचाच असतो आपल्या नागपंचमीच्या दिवशी. तर तशाच प्रकारे मी बनवणार आहे मस्त असे गुळ आणि आपल्या सारणाचे दिंडे बनवणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही दिंड बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. एकदम साधी सिंपल जे आपल्या घरामध्ये आहे त्याचेच ते दिंड असतात आणि देवाला त्याचा निवद पण असतो आणि खायला पण छान लागतात. तर बघू बघूया आपण काय काय घेतलेलं आहे. तर इकडे घेतलेलं आहे मी गुळ घेतलेला आहे थोडासा असा थोडा बारीक करून घेतलेला आहे. आणि गुळ आणि खोबऱ्याचं मी सारण बनवलेलं आहे. ओल्या नारळाचं बनवलं तरी एकदम छान होतात, कारण आपण मोदक ज बनवायला जसं आपण घेतो तशाच प्रकारे हे सारण मी बनवून घेतलेलं आहे. आणि इकडं आपलं जे चपातीला आपण कणिक पीठ मळतो तीच पीठ आपण मळलेलं आहे. तसंच प्रकारे हे पीठ मी थोड्या वेळ मळून ठेवलेलं आहे आणि थोडंसं वरून लावण्या भुरभुरण्यासाठी थोडंसं मी कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता एवढ्या कमी एकदम साहित्यामध्ये बनवणार आहे आपण ते नागपंचमीचे देवाचे दिंडे बनवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. चला मग आता आपण बनवायला सुरुवात करणार आहे. तर हे एक पोळपाट घेतलेला आहे आपण. तर एकदम छोटी लाटी घ्यायची आहे आपल्याला, छान असं पातळ करायचं, एकदम लाटून जाडसर ठेवायचं नाही आहे. आपल्या ज्या दिंड असतात ते एकदम पातळ आणि सारण आणि भरलेले पाहिजे, त्यासाठी मग आपण ही छोटंच घेतलेलं आहे. तर असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि एकदम कमी वेळात होणारी ही दिंड आहे देवाला प्रसाद म्हणून ही जरी केला तुम्ही आणि समजा तुम्हाला पुरणपोळी वगैरे नाही बनवायची तर देवाला ह्याचे दिंड बनवले तरी ह्याचं निवद आपल्याला चालतो. तर हे बघा असं ही पात्र मी लाटून घेतलेलं आहे. तर आधी बनवूया आपण खोबऱ्याचं. तर ही सेम आपण जसं ह्याला बनवलेलं आहे मोदक बनवायला जसं बनवतो सेम तसंच आपल्यालाही बनवायचं आहे, काही सुद्धा बदल नाही. तर तेही तसंच मी ही बनवून ठेवलेलं होतं. चला तर मग आता आपण बनवू.
तर याच्यात तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंही घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सारण टाकायचं याच्यात. आणि हे बघा, तुम्हाला असं करायचं असेल किंवा करंजी आकाराचं करायचं असेल, फक्त ह्याचे असे तोंड आपल्याला दाबून घ्यायचेत असे करून. हे बघा, हे असे दिंड असतात. तरी खोबऱ्याचे आणि आपण थोडे गुळाचे सुद्धा बनवणार आहे. तर काय व्हायचं, आम्ही प ह्याचा उपवास असतो आपल्या पंचमीचा, तर हे बघू शकता, हे बघा, हे असंच आपल्याला ही दिंड करायचे आहे. आणि एक चाळणीमध्ये आपल्याला तेल लावायचं आहे थोडंसं, असा तेलाचा थोडा हात पुसून आपल्याला ह्याच्यामध्ये ही ठेवून द्यायचं आहे. तर आपण दुसरं परत तसंच बनवू. तर माझी आई कशाचे बनवायची, पुरणाचे बनवायची, कारण पोळ्या करावंच लागायच्या. जास्त माणसं असले ना पोळ्या, मग जास्त स्वयंपाक म्हणलं की पोळ्याचा सगळ्यांना भरपूर होतो, त्यासाठी पोळ्या बनवते. तसंच लाटून घेतलेलं आहे, पण ही दुसऱ्या आकाराचं बनवूया आपण. तर आता ही सेम तशाच प्रकारे आपल्याला याच्यात भरायचे. जेवढी तुम्ही लाटी करचाल तेवढं तुम्ही तसं भरू शकता. तर हे आपल्याला हे असं बनवायचं आहे. हे बघा, आपण जशी करंजी बनवतो तसंच सेम, फक्त आपण तिला काप वगैरे डिझाईन बनवतो. ही दिंड हे बघा, हे असे बनवले जातात. ही दोन प्रकाराचे झालेले आहेत. आता ही सारणाचे आपण दोन प्रकाराचे केलेले आहेत. तर आता बनवणार आहे आपण गुळाचे. तर गुळाचे बी सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त जसं आपण खोबऱ्याचं सारण जसं भरलं तसं आपल्याला याच्यामध्ये गुळ बनवाय भरायचा आहे. तर चला मग आता आपण गुळाचे बनवूया. ही सेम तशीच लाटी लाटून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यात आता गुळ खोबऱ्याचं सारण न भरता ह्याच्यात आपल्याला गुळ भरायचा आहे. तुम्ही साधे सिंपल गुळाचे बनले तरी एकदम मस्त होतात. तर आता ह्याला ह्याच्यात आपल्याला गुळ टाकायचा आहे. आणि गुळाचे तर मला दिंड लय आवडतात, कारण आमची आई काय करायची, सकाळ सकाळ घाई गडबडीत आम्ही उपवास करायचो, भावाचा उपवास धरावा लागायचा. तर मग सकाळ सकाळ लहान असल्यामुळे जास्त भूक लागायची, तर मग आम्हाला उपवास सोडायची घाई असायची. तर आमची आई काय करायची घाई गडबडीमध्ये, तर ही गुळाचेच दिंड आम्हाला बनवून द्यायची. आणि आम्ही मग देवाला नाग आपल्या नागोबा नस नरसोबाला जायचो, तिथं पाया पडायचो, दूध व्हायचं, परत ही दिंड केलेले नैवेद्य तिथं ठेवून मग आम्ही ह्या ह्या ही दिंड खाऊनच आम्ही तिथं त्या वारुळावरच आम्ही उपास सोडून घरी यायचो. तर असं होतं बघा मैत्रिणींनो, आमचं लहानपणाची एक आठवण आली, ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा कमेंट करा तुमच्या इकडं काय बनवलं जातं आणि दिंड वगैरे बनवतात का, कुठं इकडं ह्या पदार्थाला कुठं पोतल्या म्हणल्या जातात, कुठं दिंड, असे वेगळे वेगळे जिथल्या इथल्या गावाची वेगळी वेगळी नावं आहेत आणि वेगळी वेगळी परंपरासुद्धा आहे. तर ही बनवलेलं आहे आपण सेम तसंच बनवलेलं आहे, फक्त ह्याच्यात सारण न घालता आपण गूळ घालून बनवलेला आहे, साधा सिंपल. आणि गुळाचे मस्त असं ही उकडलं ना की एकदम खायला लागलं ना असा मस्त अशी टेस्ट गुळाची येते. तर ही गुळाचे बनवलेले आहेत. तर आता हे बघा, ही राहिलेले आहे गुळाचे आणि खोबरे ही आता बरंच राहिलेलं आहे. तर आणखीन मी आणखीन एक तुम्हाला असा दाखवते मी दोन तीन प्रकारचे. आता ही न लाटता फक्त हे बघा हे असं करायचं, फक्त थोडंसं असं पातळ करायचं. ही पण खायला एकदम छान मजेदार लागतात, एकदम मस्त लागतात. तर हे बघा ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला, आपण सारणाचाच बनवू ही.
तर आपल्याला हे बघा असं सारण भरायचं, भरपूर गच्च भरायचं. खायला लागलं ना की आपल्याला असं मस्त जाणवलं पाहिजे, असं आपल्याला सारण भरायचं आहे आणि असं तोंड दाबून घ्यायचं आणि ह्याला आपल्याला एकदम गोल आकाराचा बनवायचं आहे. हे बघा, हे गोल आकाराचे असे बी बनवले जायचे. आणि ह्याच्यासोबतच काय काय बनवलं जायचं बघा. आता आमच्या तिकडं सोलापूर साईडला बनवलं जायचं म्हणून मी तुम्हाला सांगते की साप नागोबा बनवला जायचा, परत तुम्हाला सांगते वेणी बनवली जायची, वेणीसोबत फणी असती ती फणी बनवली जायची, सापाचे म्हणजे नागोबाचे अंडी बनवली जायची. ही सगळं तिथं ठेवायला लागायचं. ही एक जी माझी आई करत होती, आम्हाला जी बनवून देत होती ती मी तुम्हाला तुमच्यासोबत सांगितले तुम तुम्हाला. तर हे बघा, ही झाली आपले दिंड. तर आज मी तुम्हाला फक्त दिंड दाखवलेले आहे. तर ही किती प्रकाराचे बनवले बघा. ही एक, ही एक, ही एक बनवला गोल, ही तीन प्रकारचे आपण दिंड बनवलेले आहे. चला तर मग आता अशाच प्रकारे आपण सगळे दिंड बनवून घेणार आहे. इकडे आपले दिंड तर आता सगळे बनवून बनवून झालेलेच आहेत. हे बघा, हे बनवलेले आहे करंजी आकाराचे, हे बनवलेले आहे वेगळे थोडेसे, हे गोल बनवलेले आहे आणि ही दिंड मी बनवलेलं आहे वेगळ्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने समोसा आकाराचा बनवलेला आहे. तरी वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे एवढे बनवून झालेले आहेत. आता आपण याला उकडून घेऊया. एका दिंड सगळे आता बनवून झालेले आहेत, सगळ्या प्रकारचे मस्त असं बनवलेले आहे आपण. आता इकडे ठेवलेलं आहे एका पातेल्यात पाणी. जसे आपण वड्या उकडतो, परत मोदक उकडतो, तशाच प्रकारे सेम आपल्याला उकडायचं आहे. तर पाणी ठेवलेलं आहे गॅस चालू करून मी. तर आता ह्याच्यावर बघा, हे असं चाळणी आपली वड्या उकडायची चाळण वगैरे असती किंवा पुरणाच्या चाळणीत उकडलं तरी छान असेही होतात. तर आता याला पाणी मस्त गरम होईल आणि एक झाकण ठेवायचं आहे आपल्याला, त्याची हवा बंद पूर्ण, म्हणजे पूर्ण वाफ त्या पातेल्यातून येईल ती आपल्या ह्या पूर्ण असं दिंड्याला लागेल असं आपण ही ठेवलेलं आहे याच्यावर झाकण. आणि लई एक पाच दहा मिनिटात ही छान असे मस्त उकडून तयार होते. तिकडं पाच मिनिट झालेलं आहे. पाच मिनिटात एक आरामशीर ही होतात उकडून, कारण याला जास्त वेळ लागत नाहीये. पातळ एकदम आपण लाटी लाटलेले असतं तर आपण चेक करणार आहे, एखादा चमचा वगैरे घेऊन असं आपल्याला ही ही करून चेक करायचंय. हे बघा, चमच्याला अजिबात लागत नाही, म्हणजे ही छान असे शिजलेलेच आहे दिंडा आपली एकदम छान. हे बघा, एकदम असं पीठ अजिबात लागत नाही, तर एकदम छान शिजलेलेच आहेत आता. तर आपण गॅस बंद करणार आहे आणि थोड्या वेळाला आपण गार करणार आहे. गार झाले ना मस्त अशी प्लेटमध्ये आपण याला काढून घेणार आहे. मस्त असे दिंडा आपले उकडलेलेच आहेत आणि एक थोडा वेळ गॅस बंद करून ठेवला होता आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त असे तयारच झालेले आहेत. तर बघा, बघू शकता मस्त एकदम छान उकडलेले गेले. एक लय पाचच मिनिटात ही दिंडा आपले छान असे उकडले गेलेले आहेत. तर तुम्ही याला कशासोबत पण खाऊ शकता. थोडीशी तुपाची गावरान गावरान तुपाची थोडीशी ही टाकून जरी खाल्ला ना तर एकदम मस्त खायला लागतात. आणि थोडे मी गुळाचे बनवलेले आहेत, थोडेसे आपले खोबऱ्याचे आणि गुळाचे बनवलेले आहेत आणि थोडे मी फक्त गुळाचे बनवलेले आहेत. तर बघू शकता किती छान झालेलेच आहेत.
हे बघा मस्त असे खायला एकदम किती छान आहे ते बघा. आणि खोबऱ्याचे आणि गुळाचे पण खायला एकदम छान लागतात. तर नक्की तुम्हाला असं समजा पोळ्या करायच्या नसतील पण देवाला निवद करायचा आहे तर तुम्ही असं बनवू शकता, एकदम छान होतात. आता बघू शकता हे बघा हे गुळ घालून बनवलेले आहे, तर गुळाचे तर इतके छान होतात ना, हे बघा बघू शकता एकदम छान असे रसरशीत होतात गुळाचे. आपल्या गुळ खो हे पुरणापेक्षा आणि ह्या सारणापेक्षा तर गुळाचे एकदम छान लागतात. हे बघा असा गुळाचा पाक होतो आणि मस्त खायला एकदम छान लागतात. ह्याच्यावर थोडंसं तूप टाकलं ना एकदम छान अशी ह्याची टेस्ट येते. तर नक्की तुम्ही सुद्धा असे दिंड ह्या वेळेस नागपंचमीला बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छान मस्त पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.